वंचित बहुजन आघाडी चांदवड तालुका शाखेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडी जिल्हा नेते मंगेशभाऊ केदारे, तालुका अध्यक्ष संतोष केदारे, शहर अध्यक्ष योगेश जगताप, प्रवीण वानखेडे, अण्णा निर्भवने, संतोष बनकर, आकाश हिरे, सलीम शेख, बंडू हिरे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज यासाठी आदेश वानखेडे, परवीन बागवान, चांदवड.
आघाडी चांदवड तालुक्याच्या वतीने एकादशी निमित्त फराळाचं वाटप चांदवड येथे करण्यात आलेलं आहे. त्यामुळं चांदवडमधील सर्व वारकरी आणि सर्व बांधवांना एकादशीच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी सगळे जिल्हा नेते मंगेश भाऊ केदारे, तालुका अध्यक्ष संतोष भाऊ केदारे, शहराध्यक्ष आपले योगेश भाऊ जगताप, महासचिव आकाश आहिरे या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी हा जो कार्यक्रम आपण साजरा करत आहोत, हा आषाढी एकादशीच्या निमित्ताने काही फ्रूट वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि मोहरम निमित्त म्हणजे हिंदू मुस्लिम बांधवांचं ऐक्याचं या ठिकाणी समर्थन केलं जात आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीचे ग्रामीण तालुका अध्यक्ष आणि शहराचे शहराध्यक्ष योगेश भाऊ जगताप यांच्या समन्वयक दोघांनी एकत्रित येऊन कार्यक्रम साजरा केला. त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज चांदवड या ठिकाणी चौफुलीवर आषाढी पौर्णिमा तसेच मोहरम हा कार्यक्रम असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष संतोष भाऊ केदारे तसेच आमचे केदारे साहेब, सर्व वंचितची सर्व टीम या ठिकाणी फळ वाटप, केळी वाटप, येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांना इथे केळी वाटप करतायत आणि या ठिकाणी चांगला उपक्रम या ठिकाणी हा राबवण्यात आला. त्याबद्दल मी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.